जुन्नर बाजार समितीच्या उपबाजार समिती नारायणगाव येथे आज मोठा राडा पाहायला मिळाला. बाजार समितीच्या आवारातच संचालक संतोष चव्हाण यांना विरोधकांनी घेराव घातला, तर दुसऱ्या बाजूला जागा खरेदी करण्यावरून मोर्चाचे आयोजन करणाऱ्या गाडीचे बॅनर फाडल्याच्या कारणावरून राडा झाला. चलो जुन्नर, चलो जुन्नर या मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याचे अनाउन्सिंग करणाऱ्या गाडीचा बॅनर अज्ञात व्यक्तीने फाडल्याच्या कारणावरून काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. शिंदेगट शिवसेना तालुका प्रमुख बाबू पाटे, नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ग्रामपंचायत उपसरपंच आरिफ अतार, माजी उपसरपंच संतोष वाजगे, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, नंदू अडसरे, बाळा वावळ यांनी ऐन टायमावर मध्यस्थी करून राडा मिटवला. याच बातमीचा आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने, ते पाहूया.
तुम्ही मगाशी
तुला पैसे नाही भेटले म्हणून तू
शांतता घ्या, शांतता
पैसे घेऊन,
समजून घ्या हो.
पैसे घेऊन.
काही होत नाही, शांततेने सर्व निर्णय होतील आणि शांततेने होईल सर्व.
हे गुंड ठेवलेत काय सभापतींनी?
आता बोर्ड फाडून काय होत नाही काय?
अरे हे गुंड ठेवले सभापतींनी.
बोर्ड फाडण्याचं काय होत नाही.
बोर्ड फाडलाय पैसे घेऊन.
तुम्ही घोंगडे साहेबांना सांगायला पाहिजे होतं ना. जी कंप्लेंट आहे ती घोंगडे साहेबांना सांगा ना तुम्ही. इथे ऑफिसर आहेत त्यांना सांगा साहेब, जो काय प्रॉब्लेम येतो. इथे काय संचालक पण आहेत, त्यांना सांगा साहेब असा प्रॉब्लेम आहे म्हणून.
पैसे पैसे घेऊन, पैसे घेऊन हे करता.
असं भांडणं करून काही होतं का?
असं का
ऐका ना,
नाही नाही,
ऐका तर खरं.
अरे राहू दे बाबा, ते तसंच बांध इकडे गाडी अशीच राहू दे. चूक झाली नाही, आम्हाला तो कर्मचारी नकोय, आमच्या अंगावर येणारा कर्मचारी आम्हाला नकोय.
ऐका ना, ऐका ऐका ऐका,
शेतकरी म्हणून तो म्हणतोय ना, आम्हाला अजिबात मान्य नाही. तो पार्ट ना तुमचं संचालक म्हणा, बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये नाही, आम्ही तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलं, तुम्ही कारवाई करा.
हा तो तुमचा विषय. ऐका ना, नाही नाही, ऐका ना, ऐका, असं काही करू नका.
हे संचालक म्हणून तुम्हाला सांगितलेली, त्याचा तुम्ही आदर करा.
त्याची चूक झालेली आहे. ए बाळा कुठे, चल इकडे, चल ये बाळा, चल. झाली की चूक, तो परत शिवीगाळ, परत कोणत्या कोणा अंगावर संचालकावर धावून जायचं नाही.
नाही, मी तू कर्मचारी येणार आहे, तू आपल्या तो जर म्हणतोय यांना पैसे नाही दिले म्हणून हे भुकत आहेत, मग काय बोलायला पाहिजे मी?
नाही, शिवीगाळ अहो नाही, तू कर्मचारी म्हणून तू बोलतो काही.
हा कर्मचारी आहे.
माझं ऐक, ऐका दादा, शांत, आपण शांततेत घेऊ.
हा 2 मिनिटं, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं.
ऐका ना दादा,
त्याचं काय म्हणणं आहे? त्याचं काय म्हणणं आहे? आमचा रोजगार बुडणार. आपण बाजार समिती हटवायला निघालो का इथून?
नाही नाही, तुम्ही ऐका ना, त्याचं नाही ना,
हा, याला हे कळत नाही का?
अहो त्याला कोणतरी मिसगाईड
त्याचं जाऊ दे, त्याचं
अहो
केला असणार आहे.
काय
20 गट करायला बारीक आहे का?
अभिषेक भाऊ
नाही नाही, ऐका ना.
काय खातो रोज?
हो संत दादा, नका.
जाऊ
आता विषय तो म्हणतोय चूक झाली,
ऐका ना
दे
होऊ द्या.
बरं का
ना, फरक
काय
तो म्हणतोय ना, ऐका ना, तो म्हणतोय ना, तुम्ही
बघा, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली ना, संपूर्ण
आम्हाला
घोंगडे साहेबांना त्यांच्या पद्धतीने
ऐका ना माझं ऐका ना.
आम्ही
वाद नाहीच करायचा, वाद करायचाच नाही साहेब.
माझं ऐका हा विषय हा विषय वाढला तर लय वाढत जाईल परत.
नाही नाही, हे बघा, हे बघा, हे अशा
नाही ना, प्लीज साहेब.
मी तुम्हाला हात जोडू का?
भाऊ भाऊ आपल्याला अडवायचे काल पण त्यांनी प्रयत्न केले काल.
अहो चालतंय साहेब, ऐका ना, मी काय म्हणतोय,
हा, हे ही मुजोरी
अहो थोडंफार
तो म्हणतोय ना, आम्ही सांगतोय ना,
आहे.
मुजोरी नाही, मुजोरी नाही, ऐका.
आम्ही सांगतो मुजोरी बनवा, इथून पुढे होणार वाणी नाही.
काल आपण त्याला उत्तर दिलं नाही म्हणून ही आज घटना घडली.
ए संतोष, तुला मी काय सांगितलं, फक्त तू घोंगडे साहेबाला बोलला असता, त्यांच्याकडून आला असता, आपण नाही.
हो नेते होणार नाही. हो नेते.
तुला काय माहिती रे आम्हाला पैसे दिले नाही म्हणून आम्ही भांडतोय?
उद्या संजय काळे माऊली खंडागळे
तुला काय घेणं आहे, तुला काय घेणं आहे?
कुणी सांगितलं तुला? कुणी सांगितलं?